ठाणे महानगरपालिका क्षेत्रातील घोडबंदर रोड परिसरात असलेल्या आदिवासी वस्तींवरतील पाण्याचा प्रश्न हा गंभीर आहे. त्या अनुषंगाने आज माजीवडा मानपाडा प्रभाग समितीवरती श्रमजीवी संघटनेच्या वतीने थेट घागर मोर्चा नेण्यात आला. या मोर्चामध्ये तीनशेहून अधिक नागरिक सहभागी झाले होते. घोडबंदर रोड परिसरातील विविध आदिवासी पाड्यातील रहिवासी या मोर्चामध्ये पाण्याकरिता सहभागी झाले होते. सातत्याने महानगरपालिकेकडे या बांधवांनी आपला पाण्याचा प्रश्न सुटावा याकरिता वारंवार निवेदनं दिली, मात्र कोणत्याही प्रकारे त्यांच्या समस्यांचं निवारण होत नसल्याने नागरिक आता हे हैराण झालेले आहेत. अखेरीस शासनाची अमृत जल योजना टू पॉईंट फाय ही आता शहरी भागातही लागू झालेली आहे. त्यामुळे या योजनेच्या मार्फत आम्हाला पाणी उपलब्ध होईल, आमचा पाणी प्रश्न सुटेल अशी आशा या नागरिकांनी व्यक्त केलेली आहे. त्या अनुषंगाने तीनशे चौसष्ट नागरिकांनी ठाणे महानगरपालिकेच्या माजीवडा मानपाडा प्रभाग समितीला निवेदन देखील दिलेले आहेत. मात्र तरी देखील या अर्जाकडे दुर्लक्ष केलं आणि मात्र तरी देखील या अर्जांकडे आता दुर्लक्ष केलं तर याहून अधिक मोर्चा मात्र तरी देखील आता या अर्जांकडे दुर्लक्ष केलं तर याहून अधिक मोठा मोर्चा आणू असा इशारा श्रमजीवी संघटनेच्या माध्यमातून या आदिवासी बांधवांनी दिला आहे. कशेळी, गायमुख, ओवळा, पाचवड, वाघबीळ, भाईंदरपाडा या भागातील पाणी प्रश्न हा आदिवासी बांधवांचा गंभीर झालेला आहे. अनुषंगाने हा मोर्चा नेण्यात आला तर पाणी प्रश्न सुटला नाही तर याहून आणखीन मोठा मोर्चा आणू असा इशारा या नागरिकांनी दिला आहे.
ठाणे महानगरपालिका प्रभाग समिती माजीवाडा या प्रभाग समितीवर आज आम्ही घागर मोर्चाच्या निमित्ताने आज आलेलो आहोत. आदिवासी वस्तीपाड्यातला पाण्याचा प्रश्न हा कायमस्वरूपी सुटावा यासाठी आम्ही सातत्याने या महानगरपालिकेला लेखी निवेदन देत असतो. नेहमी शा शांततेच्या मार्गेना मार्गाने आम्ही आतापर्यंत मागणी करत आलेलो आहोत. मात्र आमच्या मागणीकडं फारसा गांभीर्याने लक्ष दिलं जात नाही. ज्या ज्या वेळेला मोर्चा घेऊन येतो त्या त्या वेळेला आम्हाला आम्ही असं करतो तसं करतो, हे बघा आम्ही लेखी ठरवलंय, मात्र त्याच्यावर जे ठरलेल्याप्रमाणे गरिबांच्या वस्तीपाड्यातला पाण्याचा प्रश्न कायमचा सुटावा या हेतूने महानगरपालिका काम करताना अतिशय दुर्लक्ष करतं हे आम्ही नेहमीच पाहत आलेलो आहोत. म्हणून आता किमान अमृत जल टू पॉईंट ओ हे शहरी भागामध्ये सुद्धा लागू झाल्यामुळे आम्हाला आशा आहे की या योजनेनुसार सर्व प्रत्येक गरिबाला आम्ही बाकी ठिकाणचं नाही, किमान आदिवासी वस्तीपाड्याला तरी पाण्यापासून मुक्त करावा, टंचाईला पुन्हा आता ते सामोरे जाऊ नयेत या भावनेने महानगरपालिकेने काम करावा आणि त्यांनी तसं आम्हाला कालबद्ध कार्यक्रम आजच्या मोर्चामध्ये त्यांनी दाखवा लेखी द्यावं, तरच आम्ही सर्व मोर्चेकरी आम्ही शांत बसणार आहोत. तीनशे चौसष्ट अर्ज दाखल केलेले आहेत, त्यापैकी सर्व अर्जदार आज या मोर्चामध्ये सामील झालेले आहेत. जर त्यांनी दुर्लक्ष केलं तर याहून मोठा आंदोलन या प्रभाग समितीवर संघटनेच्या वतीने आम्ही छेडणार असाच आम्ही या मोर्चाच्या निमित्ताने इशारा देण्यासाठी आलो. त्याच्यामध्ये कशेळी, गायमुख, ओवला, भाईंदरपाडा, वालवीपाडा, त्यानंतर पाचवड, डोंगरीपाडा, वाघबील, इथून सर्व मागणीदार आलेले आहेत. तसे सव्वीस आदिवासी पाडे बघितलं तर प्रभाग समितीच्या अंतर्गत आहेत. मात्र काय भा- काही भागामध्ये पाण्याचा प्रश्न सुटलेला आहे, तिथे व्यवस्था आहे. म्हणून आम्ही जिथे व्यवस्था आहे त्या गावाच्या बद्दल भांडत नाही. जिथे पाण्याची व्यवस्था नाही तिथे पाण्याची व्यवस्था व्हावी आणि तिथल्या गरिबांना पाणी मिळावं ह्या मागणीसाठी आज आम्ही आलो.